सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. नामदार हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त करवीर तालुक्यातील परिते इथं विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुश्रीफ यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी कार्यकर्त्यांनी विविध मंदिरांमध्ये अभिषेक घातला. गोकुळचे अध्यक्ष अरुणकुमार डोंगळे यांच्यावरही वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त करवीर तालुक्यातील परिते इथं हसन मुश्रीफ विचार मंचच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम पार पडले. मंचचे अध्यक्ष अरविंद कारंडे यांच्या उपस्थितीत गणेश मंदिरामध्ये अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर महाआरती करण्यात आली. नामदार हसन मुश्रीफ यांना निरोगी आणि दीर्घायुष्य लाभावं असं साकडं घालण्यात आलं. परिते विद्यामंदिरच्या परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. राशिवडे इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णांना फळं वाटण्यात आली. केदारलिंग विकास सेवा संस्थेच्या संचालिका गीतांजली कारंडे, संजय देवार्डेकर, नामदेव देवार्डेकर, रवी कारंडे, संग्राम कारंडे, शहाजी कांबळे, मधुकर पाटील, सागर पवार, उत्तम पवार, अजित धोत्रे, उत्तम भोरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांचा वाढदिवसही मोठ्या उत्साहात साजरा झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी डोंगळे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके यांच्यासह विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. डोंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त गोकुळ दूध संघ आणि घोटवडे परिसरात विविध कार्यक्रम संपन्न झाले.